चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK असं एक प्रशस्त घर. या घराची साईज आहे 930 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 3 BHK घर आणि या घराची फायनल किंमत आहे 49 लाख रुपयामध्ये. बघू शकता, या घरामध्ये हॉलमध्ये POP, बेडरूममध्ये POP, वरच्या दोन बेडरूममध्ये POP, एक मास्टर बेडरूम खाली आणि वरती पण एक मास्टर बेडरूम, असं दोन मास्टर बेडरूम असलेलं 3 BHK घर 49 लाख रुपयामध्ये तपोवन परिसरामध्ये विक्री आहे. या घराची प्लॉट साईज 930 स्क्वेअर फूट असून या घराची दिशा पश्चिममुखी आहे आणि या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती. बघू शकता, या घरामध्ये वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्याला स्टील फ्रेम आणि यामध्ये टर्फ ग्लास बसवलेला आहे आणि प्रत्येक हॉलमध्ये POP आणि प्रत्येक बेडरूममध्ये POP आणि किचनमध्ये किचन ट्रॉल्या असं प्रशस्त 3 BHK घर फक्त आणि फक्त 49 लाख रुपयामध्ये तपोवन परिसरामध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.